आपण आता चिकनची भाजी करू पातळ. त्याच्यासाठी घेतलं 1 किलो चिकन, एक भाजलेला कांदा, खोबरं थोडंसं भाजून घेतलंय, हळद, आलं लसणाची पेस्ट, डाळ्या, हे कोथिंबीर, एक मोठा कापलेला कांदा, एक टोमॅटो, गरम मसाला, हे काळं तिखट आणि धना पावडर. आपण आता रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा सगळ्यात पहिलं कुकरमध्ये तेल टाकून घेऊ थोडं. तेल टाकल्याच्या नंतर मग एक मोठा चिरलेला कांदा, कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यात आपण आहे ना खोबरं, कांदा आणि डाळ्या हे एकत्र करून थोडीशी कोथिंबीर घालून त्याच्यात त्याचं बारीक असं वाटण तयार करून घेऊ. बघा, आता आपला कांदा लाल झालाय चांगला. आता आपण त्याच्यात टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण थोडं शिजू द्यायचं. टोमॅटो पण आपलं थोडंसं मऊ होत आलं आहे आता. त्याच्यात आपण एक चमचा आलं लसणची पेस्ट घालून घेऊ. पाव चमचा घरगुती गरम मसाला, पाव चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर. हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर, छान असं परतून घ्यायचं. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. छान असं परतून झालंय. त्यामध्ये आता आपण चिकन घालू. चिकनमध्ये थोडंसं शिजण्यापुरतं पाणी घालायचं. कुकरला झाकण लावून आपण त्याच्यात 2 शिट्ट्या करून घेऊ. बघा, आता आपला कुकर एकदम थंड झालाय. आपण बघू आता शिजलं का. वाफ पण गेली त्याची सगळी निघून. चिकन पण आपलं आता व्यवस्थित शिजलंय. आता आपण एक पातेलं ठेवून घेतलंय. त्याच्यात ना फोडणीसाठी थोडं तेल घालायचं. फोडणीसाठी थोडं तेल घालायचं आता.
त्यामध्ये एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट, आलं लसूणची पेस्ट छान परतून झाली. आता हे आपण वाटण केलेले कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि डाळे हे छान आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं व्यवस्थित. आता बघा, आपल्या मसाल्याने चांगलं तेल सोडून घेतलंय. आता आपला हा घरगुती काळा मसाला 4 चमचे टाकून घ्यायचा. त्याला चांगलं मिक्स करायचं. त्याला पण थोडंसं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर थोडी मिक्स करायची आणि त्यानंतर थोडासा आपला पिवळा रस्सा त्याच्यात घालून घ्यायचा. आणि त्याला थोडंसं छान असं शिजू द्यायचं. बघा, ह्या असं साईडनी थोडंसं तेल सुटलं की आपलं हे राहिलेलं चिकन त्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे बघा, आपलं हे वाटणाचं पाणी मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी याच्यात घालायचं. आता आपल्याला कितपत रस्सा करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही त्याच्यात पाणी घालू शकता. अजून थोडं पाणी घाला वाटतंय मला, ते घट्ट वाटतंय. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. मगाशी पण आपण शिजायला मीठ घातलेले, आता तुमच्या तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ घाला. आता याला छान अशी एक उकळी काढायची. बघा, आता आपली भाजी कशी छान उकळतीये, कशी मस्त तर्री आली त्याला. बघा, आता झाली आपली चिकनची अशी मस्त रस्सा भाजी.
मग आता आपली मस्त अशी ही रस्सा भाजी तयार झाली. आता त्याच्यात वरून आपण छान अशी कोथिंबीर टाकून घेऊ. बघा, तुम्ही ही भाजी नक्की करून बघा, एकदम छान लागते.